Shraddha's YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आपण जाणार आहोत गजानन महाराज संस्थान यांच्या सजल विहीर या या ठिकाणावर मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि आम्ही सगळे निघालो आहोत. काही फोटो सेशन मी तुम्हाला दाखवले आहे विदिन that वे. तर आम्ही एका ठिकाणी जेवणाला थांबलो होतो, दुपारचं जेवण केलं आणि मग तिथून पुढे आमचा प्रवास सुरू झाला. जाईपर्यंत ॲक्च्युली अंधार झालेला होता, संध्याकाळ झाली होती आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं फार लवकरच अंधार पडला आहे. तर तुम्ही पाहू शकता आम्ही आलेलो आहोत सजल विहीर या स्थानका स्थानावरती. तर हे स्थान गजानन श्री संत गजानन महाराज यांच्या शेगाव नगरीपासून साठ किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच अकोट या गावापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावरती हा एक प्रकल्प आहे. आणि विशेष पाहता ही जी विहीर आहे ही गजानन महाराजांनी एक कोरड्या विहिरीला सजल विहीर केली होती. एका महाराजांनी त्यांना पिण्यासाठी पाणी देण्यास नकार केला होता. तर विदर्भासारख्या एकदम कोरड्या ठिकाणातली ही एक विहीर होती, तिला त्यांनी सजल केलं होतं आणि त्यानंतर भरपूर भाविकांना चांगल्या शुद्ध पाण्याची उपलब्धता झाली होती. तर हे स्थान सजल विहीर म्हणून प्रसिद्ध आहे आणि ते भाविकांची फार गर्दी असते. आम्ही संध्याकाळच्या वेळेला पोचलो असल्यामुळं आम्हाला आरती च्या वेळी आम्ही तिथे हजर होतो. तर असेच मी तुम्हाला नवीन नवीन प्लेसला घेऊन जाणार आहे. Friends, likes and subscribe my channel. Bye bye. मिळू भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.